हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कोकणातल्या हिरव्या डोंगरांमध्ये वसलेलं एक छोटंसं दा गाव देवकुळे. तिथं राहत होतं पाटील कुटुंब. रामकृष्ण पाटील आणि त्याचा धाकटा भाऊ संजय, आई गंगाबाई आणि वडील गणपतराव. घर मोठं होतं पण माणसांनी भरलेलं नव्हतं. रामकृष्ण हे शांत आणि विचारवंत स्वभावाचे. त्यांनी एम ए केलं होतं आणि गावातल्या शाळेत शिक्षकाची नोकरी पत्करली होती. त्याच्या आयुष्यात सौम्या आली, गावातल्या दुसऱ्याच गावातून आलेली, सुंदर, सुसंस्कृत आणि खूप संयमी मुलगी. लग्न झालं आणि पाटील कुटुंबात एक नवचैतन्य आलं. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. लग्नाला फक्त तीन वर्ष झाली आणि एके दिवशी शाळेवरून येत असताना रामकृष्णचा अपघात झाला. मोटरसायकल आणि ट्रकचा जोरदार धडक, जागीच मृत्यू झाला. शोकसमुद्रात बुडालेलं पाटील कुटुंब व तसंच सौम्या विधवा झाली. तिच्या चेहऱ्यावरचं तेज हरवलं, डोळ्यात सतत अश्रूंचा ओलावा. संजयसाठी ही गोष्ट अधिक क्लेशदायक होती, कारण केवळ भाऊ नव्हता हरवला, तर त्याचा एक आदर्श गेला होता. विधवेचं आयुष्य जगत असताना सौम्या न बोलता घरकाम स करायची. सकाळी लवकर उठायची, सगळ्यांचा स्वयंपाक, भांडी, कपडे आणि नंतर दिवसभर एकाकीपणा असायचा घरात. कोणी सहानुभूती दाखवली तर तिला अजूनच त्रास व्हायचा. गावकऱ्यांनी कुजबुजायला सुरुवात केली होती. अविवाहित दीर आणि विधवा भावजाई एकाच घरात, चांगलं नाही. अशा वाक्यांनी आई गंगाबाई गोंधळली होती. संजयने आईला विचारलं, आई, आपण सौम्या भाऊला वेगळं का ठेवू नये? ती आपलीच आहे. आईने फक्त एवढंच उत्तर दिलं, हो, पण गाव? मनातले बदल. संजय आणि सौम्या संध्याकाळी छपरावर थोडा वेळ एकत्र बसायचे. सौम्या कधी त्याला एखादं पुस्तक वाचायला द्यायची, तर संजय तिला शेतीच्या गमती सांगायचा. हे नातं सुरुवातीला सौम्याच्या दृष्टीनं पूर्णतः दीर भावजाईच्या नात्याचं होतं. पण जसं जसं वेळ गेलं, संजयच्या मनात काहीतरी बदल घडत गेला. सौम्याविषयी ओढ, काळजी आणि एन अनोखा जिव्हाळा. त्याला अपराध गंडही वाटायचा, मी माझ्या भावाच्या पत्नीविषयी असं का वाटावं? पण सौम्याही त्याच्याविषयी मोकळ्या भावनांनी बोलू लागली होती.
ती हसायला लागली होती. आणि एक दिवस संजयने विचारलं, "तुला पुन्हा लग्न करावंसं वाटतं का?" सौम्या शांत झाली. फक्त एवढंच म्हणाली, "पुन्हा नातं जुळणं सोपं नसतं, पण एकटेपणाही फार त्रास देतो." धाडसाचा निर्णय संजय घेतो. संजय एक दिवस आईसमोर विषय काढतो, "आई, मी सौम्याशी लग्न करायचं ठरवलं आहे." गंगाबाई स्तब्ध झाली. काही क्षणांनी म्हणाली, "लोक काय म्हणतील याची काळजी असेल तर राहू दे. पण जर तू तिचा सच्चा आधार होणार असशील तर कर. तिचं आयुष्य परत जुळव." गावात खळबळ उडाली. काहींनी थेट विरोध केला, भावजयीशी लग्न? हे कुठलं नवं रिवाज? पण संजय डगमगला नाही. ती विधवा असली तरी तिच्या भावनांना अधिकार आहे. माझ्या भावाने तिला सुख देण्याचा शब्द दिला होता. आता तो शब्द मी पूर्ण करणार. शांत विवाह. एक दिवस गावकऱ्यांच्या विरोधाला झुगारून संजय आणि सौम्याचं लग्न झालं. घरातच, अत्यंत साधेपणाने केलं. पण त्या दिवशी सौम्याच्या डोळ्यात काहीतरी नवीन होतं, आशा. संजयने तिच्या हातात हात दिला आणि तिच्या आयुष्याचा नव्याने आरंभ केला. आज संजय आणि सौम्या एकत्र शेती करतात, गावात वाचनालय चालवतात आणि मुलांना शिकवतात. लोक आता त्यांचं कौतुक करतात. आणि त्यांच्या घरात देव्हाऱ्यात अजूनही एक फोटो आहे रामकृष्णचा. शांत, हसरा चेहरा, जणू म्हणतोय, मी मूक साक्षीदार आहे, पण आनंदी आहे, कारण माझ्या लेक लोकांचं आयुष्य पुन्हा फुललं आहे. संजय आणि सौम्या आता एकत्र आयुष्य जगत आहेत. समाजाचा विरोध ओसरलेले, पण आयुष्य अजूनही सोपं नाही. रामकृष्णाच्या आठवणींमधून जाणं थांबलेलं नाही. आणि आता त्यांच्या आयुष्यात एक नवीन वळण येतं. एक धक्का देणारी गोष्ट, जी रामकृष्णाच्या मृत्यूभोवती एक नवा प्रश्नचिन्ह उभा करते. संजय आणि सौम्या आता गावातल्या आदर्श जोडप्यांपैकी एक झाले होते. ते वाचनालय चालवत होते, गावातल्या मुलांना शिकवत होते. सौम्याने छोटासा हस्तकला उद्योग सुरू केला होता आणि दोघांनी मिळून गावातल्या महिलांना रोजगार देण्याची सुरुवात केली होती. अशातच एक दिवस संजयला रामकृष्णाच्या जुन्या ट्रकमधून एक डायरी सापडते, जी रामकृष्णाच्या मृत्यूनंतर कधीच कोणाच्या हाती आलेली नव्हती. डायरीतलं रहस्य. संजय डायरी वाचू लागतो. सुरुवातीला त्यात रामकृष्णाचं साधं आयुष्य, विद्यार्थ्यांबद्दलच्या आठवणी, सौम्याविषयी झालेल्या प्रेमविवाहाचं वर्णन. पण हळूहळू त्यातले काही पान अस्वस्थ करणारे ठरतात. एका ठिकाणी लिहिलं होतं, गावातल्या काही लोकांनी शाळेच्या जमिनीवर नजर ठेवली आहे. माझ्या विरोधामुळे त्यांची कामं अडली आहेत. मला धमक्या येऊ लागल्या आहेत, पण मी झुकणार नाही. संजय हादरतो. तो डायरी सौम्याला दाखवतो. दोघांनाही संशय येतो, रामकृष्णाचा मृत्यू अपघात नव्हता का?
सत्याचा शोध लावायचा. संजय गावातल्या काही जुन्या मित्रांशी बोलतो, जुनी बातमीपत्रं वाचतो, ट्रकचा क्रमांक तपासतो आणि त्याला कळतं की तो ट्रक गावातल्या एका राजकीय कार्यकर्त्याच्या मालकीचा आहे. त्याला शाळेत जमिनीबाबत वाद होता. रामकृष्णाने त्या जमिनीसाठी सरकारी तक्रार दाखल केली होती आणि त्याच आठवड्यात त्याचा अपघात झाला. संजयला आता शांत बसणं शक्य नव्हतं. त्याने पुरावे गोळा करून पत्रकारांपर्यंत पोहोचवले. गावात मोठी खळबळ उडाली. तपास पुन्हा सुरू झाला. सौम्याच्या मनात मात्र प्रचंड गोंधळ होता. जर रामकृष्णाचा खून झाला असेल तर आपण त्याचा सूड घेतला नाही, उलट आपण दुसरं लग्न केलं. संजय तिला समजावतो, सौम्या, तू मला त्याला विसरली नाहीस. आपण दोघेही त्यांचं स्वप्न पूर्ण करत आहोत. शिक्षण, नवा समाज, पण त्यांचं मरण व्यर्थ जाऊ द्यायचं नाही. अंतिम सत्य शेवटी पोलीस तपासात उघड होतं की तो अपघातात हेतुपुरस्सर घडविण्यात आलेला होता. दोषींना शिक्षा होते. गावात एक नवा जनजागृतीचा लाट उठतो. गावकरी म्हणतात, रामकृष्ण गेल्यावर सुद्धा त्याने गावाला जागं केलं आणि त्याचा भाऊ आणि पत्नी हे त्याचे खरे वारस आहेत. संजय आणि सौम्या त्यांच्या नातवांसारख्या वाटणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये रामकृष्णाची आठवण सतत जिवंत असते. देव्हाऱ्यात तो फोटो अजूनही आहे. आता त्याच्या खाली एक ओळ कोरलेली आहे, सत्य हारत नाही, फक्त थांबतं थोडा वेळ. क्षितिज या नावाने कथेला एक प्रेमळ कौटुंबिक वळण देतो. या भागात संघर्ष संपलेला आहे, पण आता संजय आणि सौम्याचं आयुष्य नव्या आशेने भरलेलं आहे. कुटुंब, अपत्य आणि प्रेमाची साक्ष देणारं एक सुंदर घर. रामकृष्णाच्या मृत्यूचं गूढ उकलल्यापासून तीन वर्ष झाली होती. संजय आणि सौम्याचं आयुष्य आता सावरलं होतं. गावातल्या आदर्श दाम्पत्य, शिक्षक आणि समाजसेवक म्हणून त्यांचं नाव होतं. आयुष्यात नवं चैतन्य होतं. सौम्याच्या पोटी एक नवा जीव आकार घेत होता. गर्भधारणेच्या बातमीने संजयच्या चेहऱ्यावर पुन्हा एक वेगळंच तेज आलं होतं. घरात गंगाबाई आनंदाने नाचली. तिने पुन्हा एकदा स्वयंपाकघरात पुरी कतली केल्या. संपूर्ण गाव आनंदात सहभागी झालं. संजय रोज संध्याकाळी सौम्याला गप्पा मारत मारत तुळशीच्या कुंडाजवळ फिरवायचा. आपलं बाळ हा रामकृष्णासारखा शहाणा आणि तुझ्यासारखा समजूतदार होईल, असं तो म्हणायचा. गोंडस बाळाचं आगमन. शेवटी ती सकाळ झाली. सौम्याने एक गोंडस मुलाला जन्म दिला. संजयने त्याचं नाव ठेवलं राम सुहास, कारण त्याच्या हसण्यात रामकृष्णाची शांत झकाळी होती. गावात पूजाअर्चा, प्रसाद आणि आनंदाचा उत्सव झाला. कौटुंबिक हळवे क्षण. संध्याकाळी संजय बाळाला मांडीवर घेऊन वाचनालयात बसायचा, तर सौम्या गाणं म्हणत झोपवायची. कधी बाळ झोपायचं नाही तेव्हा संजय त्याला हलक्या आवाजात गोष्टी सांगायचा.
एक रामकृष्ण काका होते. शूर होते, प्रामाणिक होते. गंगाबाई हसत म्हणायची, "बाळाला अजून दातही आले नाहीत आणि तू त्याला शहाणा बनवतोयस." सौम्याचा चेहरा परत हसू असायचं. आता दुःख लपलेलं नसायचं, तर त्यावर मात केलेली असायची. गावात बदल गावात आता शाळेची नवीन इमारत उभी होती. रामकृष्ण पाटील विद्यालय. सौम्या आणि संजय दोघंही तिथं शिकवायचे. गावातल्या काही लोकांमध्ये सौम्या विषयीचं आदराचं नातं निर्माण झालं होतं. ती केवळ विधवा नव्हती, तर ती नवे आयुष्य देणारी स्त्री होती, असं गावकरी म्हणायचे. एका संध्याकाळी संजय, सौम्या आणि छोटा रामसुहास तुळशीच्या अंगणात बसले होते. देव्हाऱ्यात रामकृष्णाचा फोटो हसरा दिसत होता. त्याच्या शेजारी आता एक नवीन फोटो लावला होता. पाटील कुटुंब, एक सत्य, प्रेम आणि विश्वासाने गुंफलेलं आयुष्य. कधीकाळी जे दुःख वाटत अंतिम, तेच पुढं एक प्रेमळ आयुष्याचं नवं क्षितिज बनतं. बाळ रामसुहास आता चोवीस वर्षांचा होत आला आहे. आई-वडिलांनी दिलेलं प्रेम, शिक्षण आणि आदर्शांनी तो घडलेला आहे. पण आता तो एका वळणावर उभा आहे, जिथं त्याला स्वतःचं अस्तित्व, आपलं उत्तरदायित्व आणि रामकृष्ण वारशाचा खरा अर्थ समजून घ्यायचा आहे.
काकाच्या.
गाव सोनवाडी खूप बदललेलं आहे. इंटरनेट, मोबाईल, कॉलेज युगातल्या मुलांनी गावाचं रूप बदललेलं असलं तरी रामसुहासच्या घरात अजूनही तीच शांतता, तेच तुळशीचं अंगण आणि देव्हाऱ्यात रामकृष्णाचा हसरा फोटो आहे. रामसुहास आता सिव्हिल इंजिनियर झाला आहे. त्याची पहिली पोस्टिंग शहरी प्रकल्पासाठी लागलेली असते. पण तो गावातच राहायचा निर्णय घेतो. आणि हे ऐकून संजय काहीच बोलत नाही, पण डोळे पाणावतात. संघर्ष सुरू होतो. गावात मोठा उद्योगसमूह येतो, स्मार्ट टाउनशिप प्रोजेक्ट घेऊन. ग्रामपंचायतीत बोलणी सुरू आहे. काही जण खुश आहेत, पण काही जण अस्वस्थ. रामसुहासला लक्षात येतं, हा प्रकल्प गावातल्या पाच शाळा, लहानशा तळ्याचं क्षेत्र आणि रामकृष्ण पाटील विद्यालय या सगळ्यांना तोडून बांधायचा आहे. लोकांना स्वप्न दाखवली जातायत, पण मागे भयंकर करारपत्र, लाचलुचपत आणि खोटं आश्वासन लपलेलं आहे. त्याच्या मनात द्वंद्व असतं. एका बाजूला आयुष्याची संधी, आधुनिक प्रकल्पात मोठ्या पगाराची ऑफर. दुसऱ्या बाजूला आपल्या मामाच्या आणि वडिलांच्या मूल्यांचा वारसा. आई सौम्या म्हणते, "तू आमचा मुलगा आहेस, पण तुला कोण व्हायचंय हे तूच ठरव. पण एक लक्षात ठेव, सचोटी ही रक्तातली गोष्ट नसते, ती कृतीतून सिद्ध होते." रामसुहास ग्रामसभेमध्ये उभा राहतो आणि सर्वांसमोर प्रकल्पाच्या मूळ कागदपत्रांचं सत्य मांडतो. तो सरकारकडे अर्ज दाखल करतो. शाळा, तळं आणि सार्वजनिक जमानी वाच जमिनी वाचवण्यासाठी याचिका दाखल करतो.
त्याला धमक्या येतात. काही जण सोशल मीडियावर त्याला विरोध करतात, पण संजय त्याच्या पाठीशी उभा असतो. गावातल्या तरुण मंडळींचं नेतृत्व करून नवी संधी फाउंडेशन स्थापन करतो, शिक्षण, पर्यावरण आणि पारदर्शक विकासासाठी. शेवटी कोर्टाचा निकाल येतो, शाळा, तळं आणि सार्वजनिक भूखंड सुरक्षित ठेवण्याचा आदेश. गावात पुन्हा विकास सुरू होतो, पण आता गावकऱ्यांच्या सहभागाने, निसर्ग आणि संस्कृती राखून. राम सुहास शाळेच्या नवीन इमारतीचा शिलान्यास करतो. त्याच्या भाषणाच्या शेवटी तो म्हणतो, मी आज जे काही आहे ते माझ्या आई-वडील आणि माझ्या मूक साक्षी निर्णयाने होतो.
काकांमुळे आहे. त्यांनी मला शिकवलं, माणूस मोठ्या पदाने नाही, तर त्याच्या.
वारसा म्हणजे फक्त नाव नाही, तर तो वागण्यातून पुन्हा पुन्हा जिवंत ठेवावा लागतो. गावाच्या विकासाचा लढा जिंकल्यानंतर राम सुहासचा आदर वाढतो, पण त्याचं खऱ्या परीक्षेचं वेळ आता समोर येणार आहे, जेव्हा तो एका मोठ्या संघर्षाच्या भोवऱ्यात अडकतो. आणि त्याचवेळी त्याच्या आयुष्यात येते अनन्या, एक शहरी, सरळ पण प्रखर दृष्टिकोन असलेली पत्रकार मुलगी, जी त्याच्या आयुष्याला नवीन वळण देणारी ठरते. इथूनच प्रेमाची सुरुवात होते. अनन्या ही स्वातंत्र्य विचाराची, स्पष्ट बोलणारी, डिजिटल मीडियात काम करणारी पत्रकार. ती गावात आलेली एका डॉक्युमेंटरी गावात ग्रामीण भागात लोकशाही आणि संघर्ष. ती राम सुहासची मुलाखत घेताना म्हणते, तुम्ही तर एखाद्या फिल्ममधल्या हिरो वाटता, इंजिनियर, समाजसेवक आणि आता तर गावातल्या तरुणांचा नेता. राम सुहास ओशाळतो, पण सौम्या हसत असते, आमचं पोरगं गोड बोलणाऱ्या लोकांपासून सावध राहतं बरं का. हळूहळू दोघं एकमेकांना समजून घेऊ लागतात. अनन्या राम सुहासच्या मुळाशी असलेल्या मूल्यांवर मोहित होते, तर राम सुहासला तिच्यातला आत्मविश्वास आणि सत्यासाठीचा झगडा भावतो. गावाच्या शेजारच्या भागात एक मोठं औद्योगिक प्लांट उभं राहतं, जे पिण्याच्या पाण्याचा स्रोत दूषित करतं आणि गावात काही भागात मुलं आजारी पडायला लागतात. राम सुहास आणि अनन्या यांची शहानिशा करतात आणि त्यांना आढळतं की काही स्थानिक नेते आणि कंपन्यांमध्ये गुप्त करार झालाय. राम सुहास पुन्हा आंदोलन छेडतो, पण यावेळी विरोध खूप अधिक भयंकर असतो. त्याला छोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्याच्या अफवा पसरवल्या जातात. या सगळ्याच्या दरम्यान राम सुहास अनन्याला सांगतो, तू मागे हटलीस तर मी समजून जाईन, मी तुला यात ओढू इच्छित नाही. अनन्या रागवते, मी पत्रकार आहे, पण त्याहीपेक्षा आधी मी एक माणूस आहे आणि माणूस म्हणून अन्याय पाहून गप्प बसणं मला जमत नाही. आणि प्रेमात साथ म्हणजे सोबत लढणं नव्हे का? राम सुहास, अनन्या आणि गावकरी मिळून पुरावे गोळा करतात, माध्यमांमध्ये पुरवतात आणि न्यायालयात खटला दाखल करतात. गावात महिलांची एक समिती तयार होते, स्वावलंबिनी, जी या पर्यावरणाच्या प्रश्नांवर काम करू लागते. शेवटी प्लांट बंद पडतो आणि गावातल्या जलस्रोतांचे शुद्धीकरण होते. गावाच्या चौकात अनन्याची डॉक्युमेंटरी दाखवली जाते. गावाचा मुलगा, एक संघर्ष, एक प्रेम. संजय आणि सौम्या दोघेही मंचावर उभे राहतात. अनन्या.
मंचावर राम सुहासकडे पाहत म्हणते, माझ्या पत्रकारितेच्या प्रवासाला मला एक खरा नेता सापडला आणि एक खरा साथीदार देखील. गावात टाळ्यांचा कडकडाट होतो. जेव्हा दोन मनं एकाच सत्यासाठी लढतात, तेव्हा ते फक्त प्रेमात पडत नाहीत, तर इतिहास घडवतात. संपूर्ण गाव एकत्र जमलेलं आहे. राम सुहास आणि अनया यांच्या लग्नाचा आनंदोत्सव रंगत आहे. संजय आणि सौम्या गावकऱ्यांसोबत हसतमुखाने नवरा बायकोला आशीर्वाद देत आहेत. ना गावात रंगलेली ही जत्रा केवळ प्रेमाची नव्हे, तर संघर्षाच्या, आशेची आणि नवीन स्वप्नांची आहे. राम सुहास उभा राहतो. समोरच्या गजबजलेल्या लोकांना पाहून मनातल्या भावना व्यक्त करतो. आपल्या गावाने खूप अडचणी पाहिल्या, अनेक संघर्ष झेलले, पण आपल्या एकतेने आणि आपल्या प्रेमाने आणि आपल्या सत्याच्या मार्गाने हे सगळं शक्य झालं. माझ्या रामकृष्णांच्या स्मृतींना मी नमन करतो आणि आई-वडिलांना धन्यवाद देतो, ज्यांनी मला नेहमी योग्य मार्ग दाखवला. अनया म्हणते, मी शहरी मुलगी होते, पण या गावात मला खरे आयुष्य आणि प्रेम सापडलं. संघर्षात साथ देणाऱ्या या लोकांसोबत मला भविष्यात काम करायचं आहे. शेवटी सूर्यास्ताचा प्रकाश गावावर सोनेरी पडतो. राम सुहास आणि अनया हातात हात घालून पुढे चालतात. पुढे नवे स्वप्न, नवे प्रयत्न, नवी आशा घेऊन. गावातल्या प्रत्येक क्षण चेहरा आनंदी आणि समाधानी दिसतो. मूक साक्षीदारांच्या कथा संपल्या, पण त्यांच्या आदर्शाने आणि प्रेमाने गावाची वाटचाल अनंतकाळ चालू राहील. संध्याकाळच्या वेळी सुरेख सौम्य वातावरण, गावकरी एकत्र जमलेले, रंगीबेरंगी दिवे, फूल आणि उत्सवाची तयारी. कॅमेरा दोन फुटके चौकावरून घडतं. जमलेल्या लोकांकडून झूम इन होतो. संजय हसतमुख सौम्याच्या बरोबर अनमोल आनंदाने आजचा दिवस आपल्या गावासाठी नवा इतिहास लिहितोय. राम सुहास आणि अनया रंगीबेरंगी पारंपरिक कपड्यांमध्ये हातात हात घालत चौकात उभे आहेत. राम सुहासच्या हातात माईक. लोकांकडे पाहत, आपल्या गावाने अनेक अडचणी झेलल्या, पण आपल्या एकतेने, प्रेमाने आणि सर्व आव्हाने पार पडली. आज माझ्या काकांच्या रामकृष्णांच्या स्मृतींना आज माझा अभिवादन. लोकांच्या डोळ्यात प्रेम आणि अभिमानाचं तेज होतं. अनया सहज आणि आत्मविश्वासाने, मी शहरी असूनही मला खरी माणुसकी आणि प्रेम सापडलं. या लोकांसोबत माझं आयुष्य जोडण्याचा निर्णय मला अभिमान देतो.